तर मित्रांनो, शुभ सकाळ.
काय तुला कुठलं काय देऊ?
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि दिवस 19 मध्ये.
काय पाहिजे? कुठला देऊ?
तर झालेली सुरुवात.
हा घे.
तर आता आपण करूया नाश्ता. आज आहे उपवास. इकडे खिचडी आहे माझी आणि तिकडे ते लोक चालले, त्यांचं काय बिस्किट बिस्किट आहे बघा काय चाललंय डब्यामध्ये स्वतः बिस्किट बिस्किट काय चाललंय.
त्याच्याबरोबर नाही, त्याच्याबरोबर नाही खात, त्याच्याबरोबर नाही खात, ते चाय बरोबर नाही खात, नाही खात.
तर तर यांची लय बडबड गडबड चालू आहे.
झाकण दे, झाकण दे, ते झाकण दे,
हे काय खाऊ, तू काय खाणार, हे चाय जरा पण साईडला कर, पलटी करेल तो. तर नाश्ता करू, शिवला स्कूलला सोडू आणि मग ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवरनं आल्यावर भेटू. ओके. आमचा शिव पण ब्लॉग बनवतो थोडं थोडं, ते स्टँड घेऊन शूट करत असतो, दाखवून मी तुम्हाला संध्याकाळी बघूया. थांबलं तर तुम्हाला लेट झालं तर मग तो जाईल लवकर घरी. तर भेटू आपण संध्याकाळी ऑफिसवरनं आल्यावर.
दे.
तर कुठं आलंय? फोटो काढायचा होता ना तुझा? बाबा आले गावावरून आलो मगाशीच घरी आणि आता आलो आपण शिवला शोळायला. शिवला मस्ती करत होता. कुठे बाबा? जा शोध शोध जा बाबा, जा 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 लवकर, भॉकर भॉ जा बाबा नाही ते, जा बघ कोण आहे.
चरण आहे.
चरण आहे, चरण, जा बघ बघ जा.
अरे चरण आहे, चरण मामा आहे.
चरण मामा शेरू शेरूवाला, जा भॉकर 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 भॉकर.
घाबरला. जा. कोण आहे?
आज काय स्पेशल मेनू बनतोय का? येतो मग तिकडं. कोण आहे? कोण आहे? कोण आहे रे? ये स्पेशल मेनू काय म्हणतोय?
कोणतं काम?
रेशमी paneer Chilli बनते, paneer Chilli गाईच. हळू, माझा उपवास नाही तर मी टेस्ट केली असती, पण ती मला देईल, मला 1.5 डब्बा तरी भरून देईल.
अजून बनायची. बस पुरेल ना.
हे बघा, एक डब्बा माझ्यासाठी, अर्धा डब्बा बाकी घरच्यांच्या पण घरच्यांसाठी, बरोबर की नाही? किसू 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 किसू. आज तुला गाडीवर नाही आले यार, तुला थोडं तरी द्यायला पाहिजे असं बोलली पाहिजे.
म्हणूनच बनव
दोन जास्त घे माझ्याकडनं,
दोन पनीर जास्त.
बरोबर ना? ठीक आहे. तर आपण इथं आता त्याच्यात पण फोटो काढूया, थंबनेल लावूया. किती वेळ स्टडी करतो बघा ती स्टडी, म्हणजे मस्ती चालू आहे इकडं.
काय?
बाबा घेते स्टडी.
ते कशाला पाहिजे?
अरे ते कशाला पाहिजे? बुकवर करतोय ना तू, नोटबुक वर.
जरी कशी लाईनी वेळ कशी करायची ना आपण
आम्ही हळूच कल्टी मारणार नाही तो परत मागे लागेल. गपचूप गपचूप कल्टी मारणार आहे. कधी बनते आपली चिल्ली यार? उपवास आहे यार, मला उपवास पण सोडायचा आहे.
बनते बनते बनते. गरम गरम आला.
पनीर आणि चिल्ली, paneer chilli, paneer paneer. हा नुसतं मॅम आहे माझ्या मागे लागला यायला खाली परत, पण मी याला नेणार नाही. ओके. हो, अशा प्रकारे टाकलं जाते मिश्रण. नंतर ठेव ना, नंतर ठेव ना,
नाही, मला काढायचंय <laughs> पाठी.
मस्तपैकी शिजते नाही म्हणजे पनीर पण आहे.
केक देवीला खाल्ला का?
कुठला? हो, खाल्ला, कालच खाल्ला आम्ही. ब्लॉग मध्ये बघ, दिसेल तुला खाल्ला की नाही काल. काही दिलंस तू?
वा वा वा.
अशा प्रकारे ढवळले जाते, कडे उचलली जाते, चिल्ली बनली जाते.
बरं झालं ना, बोलल्याची काही गरज नाही ना.
नाही बाबा.
सुकी खाऊया आपण. सुका चिल्ली. बघा अशी मस्त क्रिस्पी. आवाज येतो काय? येतो काय? येतो काय?
हा, घरी गेलो मी.
थोडंसं मीठ.
तर चला, रेडी झालं, घेऊन जाऊ घरी. उपवास सोडायचा आपल्याला. बिसलरीचा स्टॉक आहे इथं हो. तर मित्रांनो आणि मंडळींनो, आजचा दिवस किती 19 संपलेला आहे. तर जास्त वेळ नाही घेता, कारण झोप खूप आले. ब्लॉगचा करूया एंड. भेटू उद्या. कसं वाटलं ते कमेंट सांगा, लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. चला, काळजी घ्या, शुभरात्री.